नमस्कार, मी डॉक्टर भोर. गेली पंचवीस वर्षापासून संगमनेरमध्ये गायनॅक प्रॅक्टिस केल्यानंतर आता गेल्या दीड वर्षापासून मी पुण्यामध्ये म्हणजे शिक्रापूरमध्ये गायनॅक प्रॅक्टिस करतो. आजचा हा व्हिडिओ शेअर करण्यामागचं कारण असं की मी साधारण कोविडच्या काळापासून सनेजचे प्रोडक्ट वापरतो, मी स्वतःही वापरतो, खूप साऱ्या पेशंटमध्ये पण मी ते दिले आणि त्याचे खूप एक्सलंट रिझल्ट मी घेतलेले. इतके छान रिझल्ट मला वाटतं आत्तापर्यंत मी घेतले नव्हते. खूप साऱ्या पेशंटमध्ये मी वारंवार रिझल्ट घेत आलो. परंतु आज मुद्दामहून बोलण्याचं कारण असं की माझ्या घरातच म्हणजेच माझ्या आत्या यांच्या बाबतीत मी एक अतिशय अनपेक्षित की मेडिकल फील्डमध्ये अनएक्सपेक्टेड त्याला मी म्हणतो की असा रिझल्ट मला मिळाला. माझ्या आत्यांना साधारण एक चार महिन्यापासून खोकल्याचा त्रास होता. संगमनेरमध्ये, अकोल्यामध्ये अगदी सगळ्या हृदयरोगतज्ञ यांना सगळ्यांना दाखवलं, परंतु फरक काही पडत नव्हता. त्यानंतर एक सहज मला शंका आली म्हणून माझे मित्र आहे डॉक्टर म्हसे, त्यांना एकदा मी त्यांना दाखवून घ्यायचा सल्ला दिला. त्यानंतर डॉक्टर म्हसेंनी बघितलं, त्यांनी ब्रॉन्कोस्कोपी ॲडवाईस केली, परंतु ब्रॉन्कोस्कोपीमध्ये त्यांना पेशंटच्या म्हणजे माझ्या आत्यांच्या फुफ्फुसाजवळ एक मोठी गाठ दिसली आणि ninety nine point nine percent ती गाठ मॅलिग्नंट आहे. मॅलिग्नंट मीन्स कॅन्सरची आहे. थोडासा डॉक्टर जरी असेल तर मी पण शॉक झालो, असं होणं थोडं अनपेक्षित होतं. परंतु त्यांना मी पुढच्या मेडिकल सायन्सनुसार पुढच्या गोष्टी आणि डिस्कस केल्यानंतर अंतिम असं डिस्कशन झालं आमचं की हे जे लिजन आहे हे आता थर्ड स्टेजला आहे आणि ह्याच्यामध्ये पेशंटच्या लाईफचे chances minimum three to four month. मी कुठलाही विचार न करता टोटल आपले सनेजचे प्रॉडक्ट, त्याच्यामध्ये अकाईसोना, गोकर्ण, स्पिरुलिना, sea buckthorn, Tulsi drop, aloe vera juice, triphala, जेवढी जी आपली प्रोटीन पावडर सगळी प्रॉडक्ट मी अर्जंट कुरिअरनं दुसऱ्या दिवशी ती पाठवून दिली आणि आमच्या त्या आत्तेभावाला सांगितलं की हे सुरू कर. ते सुरू केलं. त्यानंतर सात दोन तीन दिवसांनी मी नाशिकची अपॉइंटमेंट घेतली. नाशिकला डॉक्टर राज नगरकर कॅन्सर तज्ज्ञ आहेत क्युरी मानवता हॉस्पिटलला, तिथे त्यांना मी पुढील तपासण्यांसाठी जाण्याचा सल्ला दिला. साधारण एक दहा दिवस तिथे त्यांनी तपासण्यांसाठी फक्त तिथे ॲडमिट केलं. वेगवेगळ्या तपासण्या होत राहिल्या आणि सगळी रिपोर्ट जेव्हा आली, साधारण एक आठ दहा दिवसापूर्वी सगळी रिपोर्ट आली. सगळे रिपोर्ट आल्यानंतर पहिला शॉक मला हा बसला की डॉक्टर राजनगरकरांचं आणि माझं फोनवर बोलणं झालं आणि डॉक्टरांनी मला जेव्हा सांगितलं की सर, ती गाठ शंभर टक्के कॅन्सरचीच आहे, परंतु ती गाठ खूप फास्ट स्प्रेड होते, तो कॅन्सर लवकर स्प्रेड होतो इतर कॅन्सरच्या मानाने, ब्रेनमध्ये जातो, बाकी ऑर्गनला जातो, परंतु तुमच्या पेशंटच्या बाबतीत ती गाठ ॲज it is आहे तशीच आहे आणि त्यातले बरेचसे जे कॅन्सरचे जे इन्फेक्शन आहे, जे जंतू आहे, ते जवळजवळ एटी पर्सेंट गेलेत. म्हणे सर, ते काहीतरी मेडिसिन तिथे घेत होते, त्यांनी तुमचं नाव सांगितलं आणि हे मेडिसिन आमचे दादांनी सुरू केलेत, तर तुम्ही असं त्यांना ते मेडिसिन काय आहे की एवढा लंग्स कॅन्सर, लंग्स मॅलिग्नन्सी ज्याला म्हण म्हणतो आपण, ते तुम्ही जाग्यावर थोपवलं आहे. हे बघा, मृत्यू हा अटळ असतो, तो कोणासाठी थांबत नाही, परंतु लाईफ वाढवणं आणि ते निरोगी याच्यातनं ते वाढवणं ही गोष्ट फार महत्त्वाची असते. आता त्यानंतर अतिशय गुड न्यूज माझ्यासाठी ती होती की त्या माझ्या आत्यांचा रिपोर्ट इतका छान आला की त्यांना आत्ता रेडिओथेरपीची गरज नाही, केमोथेरपीची गरज नाही. नाशिकच्या डॉक्टर नगरकर सरांच्या ज्या काही ॲलोपॅथिक मेडिसिन आहे जे नेसेसरी ते थोडेफार मेडिसिन सध्या चालू आहेत, त्याच्यासोबत आपले प्रॉडक्ट जे मी सुरू केले ते कंटिन्यू सुरू आहेत. आणि आत्ता डॉक्टरांचं आठ दिवसापूर्वी जे बोलणं झालं माझं, त्याच्यात सांगितलं की यांच्या लाईफला आत्ता काहीही धोका नाही आहे. आणि मला हे खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं ॲज ए रिलेटिव्ह म्हणून पण आणि त्यापेक्षा एक डॉक्टर म्हणून पण, की इतके सुंदर रिझल्ट सनेजच्या प्रॉडक्टचे मी स्वतः घेत तर आलोच होतो, परंतु हा एक अतिशय ट्रिमेंडस रिझल्ट मी आत्ता घेतला आहे म्हणून मी शेअर करतो की कुठल्याही आजारामध्ये तुम्ही जर व्यवस्थित मेडिसिन किंवा आपले प्रॉडक्ट जर व्यवस्थित तुम्ही दिले तर आपण कुठल्याही आजाराला थांबवू शकतो. जर कॅन्सरसारख्या आजाराला आपण थोपवू शकतो, थांबवू शकतो, तर कुठल्याही इतर इतर त्याच्यापुढे बाकीच्या आजार अगदी किरकोळ आहे. ट्रस्ट ठेवा की खूप चांगले प्रॉडक्ट आहेत, अतिशय सुंदर रिझल्ट आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येक प्रॉडक्ट हे प्रत्येक टेस्टमधून बाहेर पडलेलं आहे. आता मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या येत आहेत, खूप सारे प्रॉडक्ट येत आहेत, पण प्रत्येक प्रॉडक्टबद्दल मी बोलू शकत नाही, पण जे मी वापरलं आहे, जे मी अनुभवलं आहे आणि जे मी पेशंटमध्ये वापरले, पेशंटचे फीडबॅक घेतलेत, रिझल्ट घेतलेत, तर त्याच्यामध्ये अतिशय सुंदर असे मी रिझल्ट घेतलेले आहेत. माझी इच्छा आहे आणि प्रामाणिकपणे अतिशय सांगतो जरी एक डॉक्टर असेल पण अतिशय सुंदर प्रॉडक्ट सनएज ह्या कंपनीनं आपल्यासाठी सर्वांसाठी बनवलेत. सर्वांनी त्याचा योग्य ठिकाणी योग्य जर वापर केला तर निश्चितच आपलं लाईफ निरोगी, सुंदर आणि छान असेल, ह्यात काही शंका नाही. Thank you. आता हे बघा, तो जो काही पेशंट होता, जो माझा रिलेटिव्ह आहे, त्या पेशंटला लंग्स ॲडिनोकार्सिनोमा होतं, म्हणजे फुफ्फुसाचा कॅन्सर होता. आता कॅन्सर खूप साऱ्या प्रकारचे, प्रत्येक कॅन्सरमध्ये आपण दिलेले हेच मेडिसिन असतील असं नाही किंवा हेच आपले हेल्थ प्रॉडक्ट असतील असं नाही, त्याच्यामध्ये काही प्रॉडक्ट हे चेंज पण होऊ शकतात. पण लंग्स ॲडिनोकार्सिनोमा म्हणजे फुफ्फुसाच्या कॅन्सरमध्ये सनएज कंपनीचे जे हेल्थ प्रॉडक्ट मी त्यांना जे सुरू केले त्याच्यामध्ये होतं अकाई सोना, aloe triphala, tablet moringa, tablet curcuma, capsule spirulina, tablet vitamin D three, tulsi drop, nasya oil, गोमूत्र अर्क, लिव्ह टॉनिक आपलं, त्याचसोबत आडुळसा दिलं होतं, प्रोटीन पावडर आणि डायजेस्टसुद्धा दिलं होतं आणि टॅबलेट ओजस आयु. एवढे प्रॉडक्ट आपण त्यांना सुरू केले होते की ज्याचा आपल्याला खूप छान रिझल्ट आला आहे. मी परत एकदा सांगतो की प्रत्येक कॅन्सर हा वेगवेगळा असतो. जो मी तुम्हाला कॅन्सर सांगितला आहे हा कॅन्सरच्या सर्व प्रकारांमध्ये सगळ्यात फास्ट स्प्रेड आणि फास्ट ज्याला ग्रोथ आहे असा हा लंग्स कॅन्सर असतो. कॅन्सरचा जो जो काही आजार आहे त्याच्यामध्ये ज्याला कुठला कॅन्सर आहे त्याच्यामध्ये प्रॉडक्ट आपले हे चेंज थोडेफार होऊ शकतात. आता दुसरी गोष्ट, जे काही आपले डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांचे मला नेहमी वारंवार फोन येत असतात, मॅसेजेस येत येत असतात की सर असा पेशंट आहे, याच्यामध्ये काय देऊ. बऱ्याच वेळा जे जे लोक फोन करतात त्यांना अनुभव आला असेल की मी डायरेक्ट त्यांना सांगतो की पेशंटची आधी प्रॉपर हिस्ट्री घ्या, पेशंटला अगोदरचा काय त्रास आहे, काही आजार आहे, काही गोळ्या चालू आहेत का, कधीपासून चालू आहेत, त्यांची काही सर्जरी झालेली आहे का, की त्यांचं काही कार्डियाक त्यांना दुसरे काही मेजर प्रॉब्लेम आहेत का, ही हिस्ट्री फार महत्त्वाची असते. आपण ज्यावेळी हेल्थ प्रॉडक्ट आपले कंपनीचे प्रोव्हाइड करतो, आपल्या प्रॉडक्टचा झिरो साईड इफेक्ट आहे, झिरो साईड इफेक्ट हे मी खात्रीने आणि शंभर टक्के सांगतो. परंतु कधी कधी काय होतं की आपण प्रॉपर हिस्ट्री न घेतल्यामुळे आपण प्रॉडक्ट सजेस्ट करतो आणि मे बी कोइन्सिडन्स असा घडतो की आपले प्रॉडक्ट सुरू होतात आणि पेशंटला काहीतरी त्रास होतो, त्याचा आपल्या हेल्थ प्रॉडक्टशी एक टक्काही संबंध नसतो. परंतु प्रॉपर हिस्ट्री न घेतल्यामुळं आपण आपले प्रॉडक्ट सुरू करतो. बऱ्याच वेळा आपले डिस्ट्रीब्युटर, मी हे आपल्या सर्व सिनियरच्या परमिशनने बोलतो, माफ करा, परंतु हे सांगणं खूप गरजेचं आहे की बऱ्याच वेळा आपण डिस्ट्रीब्युटर म्हणून जेव्हा जातो तर आपण प्रॉडक्ट कसं विकलं जाईल ह्याच्यावर जास्त फोकस नवीन लोकांचा दिला जातो. तर प्रॉडक्ट विकणे हा आपला प्रिन्सिपल नाही आहे, आपल्याला त्यांना प्रॉपर हेल्थ द्यायचं आहे हा आपला प्रिन्सिपल आहे. आणि म्हणून प्रॉपर हिस्ट्री घेत चला. हिस्ट्रीतून आपल्याला काही गोष्टी क्लिअर होतात. आणि जेव्हा तुम्ही एखाद्याला प्रॉडक्ट द्यायला जाता अगोदरच समोरच्याचं पूर्ण ऐकून घेत चला त्या पेशंटचे. आणि आपल्या सिनियरच्या सल्ल्याने अशा ठिकाणी सुरुवातीला नवीन काम करत असताना सिनियरच्या सल्ल्याने तिथे हेल्थ प्रॉडक्ट प्रोव्हाइड करा. शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला मिळेल आणि एक सॅटिस्फॅक्शन पण मिळेल. हे मला या ठिकाणी महत्त्वाचं शेअर करायचं होतं. Thank you.